नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण खूप विशेष असं काही पाहणार आहोत. सो तुम्ही पाहू शकता, मी हा एक आट्याचा दिवा बनवला आहे, ज्याला मराठीत कणकेचा दिवा म्हणतो आपण. सो खूप अवघड दिवा आहे, जसा तो जेवढा छान दिसतोय तेवढा अवघडच आहे. सो स्टार्ट करूयात बनवायला. म्हणजे त्याच्यासाठी काय काय लागलं हे सर्व स्टार्टिंगपासून सांगणार आहे. तर मी आटा न घेता मैदा घेतलाय. मैद्यामध्ये मी पिठी साखर आणि तूप टाकून घेतलाय थोडंसं, जेणेकरून मला नंतर तो दिवा गाईला खाऊ घालता येईल या दृष्टिकोनाने. सो कणिक तिंबून दोन तास भिजवून ठेवली होती मैद्याची. त्यानंतर मी त्याचा एक रोल करून घेतलाय लांबसा आणि त्याला मी आकार देऊन घेते मोराचा. सो हा थोडासा नाक दिसतोय अगोदर, पण पूर्ण त्याची जी डिझाईन आहे ती डिझाईन झाल्यावरती ऑब्व्हियसली तो मोरच दिसणार आहे. सो मी त्याला डोळा बसवून घेतलाय. तर डोळ्यासाठी मी मिरा यूज केलाय, ज्याला आपण काळी मिर्च म्हणतो. सो त्यानंतर मी तुरा करते त्याचा. सो मी थोडा असा का जी कणिक मी तिंबून घेतली होती त्याचा थोडासा भाग मी रेड कलर करून घेतलाय. सो मी त्याचा तुरा बसवून घेणार आहे आता. आणि तुरा बसवून घेतल्यानंतर आपल्याला पुढची जी काही डिझाईन आहे मोराची ती करून घ्यायची आहे. तर यानंतर हा जो खालचा सरफे म्हणजे खालचा भाग आहे तो आपल्याला पूर्ण फ्लॅट करून घ्यायचा आहे, जेणेकरून मोराचा पिसारा आपल्याला बनवता येईल. आणि हा पिसारा स्ट्रेटही ठेवता येऊ येऊ शकतो किंवा हा थोडासा वर पण घेऊ शकतो आपण. सो हा मागचा जो सरफेस आहे, रोल आहे, तो पूर्ण फ्लॅट करून घ्या, जेणेकरून त्याला व्यवस्थित मोराचा आकार येईल. आणि मी ह्या छोट्या छोट्या लाईन्स करून घेते, सो जेणेकरून त्याचा व्यवस्थित आकार दिसेल मोराचा. त्यानंतर एक पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याची छोटे छोटे गोल काप करून घ्यायचे. ते तुम्ही कशाच्याही सहायतेने करून घेऊ शकता, जसा आकार तुम्हाला पाहिजे तसा, लहान मोठा. सो मी हे एक टूथपिकची डब्बी आहे, त्याचं जे कॅप आहे त्याच्या मदतीने हे छोटे छोटे गोल करून घेतलेत आणि ह्याचा मी आता पिसारा बनवणार आहे. सो मी हे थोडंसं बेलननी लाटून घेतलं आहे. त्यानंतर कंगव्याने त्याला डिझाईन देऊन त्याचा पिसारा मी बनवून घेते. सो इझी आहे हे, पाहता क्षणी I think लक्षात येऊन जाईल कुणाच्याही. सो हा एक पीस मी बनवून घेतला आहे आणि हे बाकीचे जे उर्वरित आहेत त्याचेही आपल्याला असेच पीस बनवून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये एक रेड कलरचं डॉट लावायचा आहे, ज्याने मी रेड कलरचा कणिक आधीच थोडीशी करून ठेवली आहे होती. सो मी ते पिसारा जो आहे तो आणखीन आकर्षित दिसावा म्हणून हे रेड कलरचं मध्ये लावून घेणार आहे. सो अशाच प्रकारे सर्व पीस आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते पिसाऱ्यावर चिटकवायचे आहेत. हा मोर जो आहे तो मी म्हणजे व्लॉगमध्ये खूप कमी टाईममध्ये झालं आहे असं दाखवलं आहे, पण मला लिटरली दोन तास लागले हा मोर करण्यासाठी, कारण त्याला मोराचा जो शेप होता तो थोडासा अवघड गेला मला स्टार्टिंगला, कारण ते अगोदर मी जो रोल करून घेतला होता आणि मी जो ठेवत होते ते लिटरली नागच दिसत होता. बट मी थोडीशी मेहनत घेतली आणि ते झालं मला जसं पाहिजे होते तसं. आणि मध्यभागीचा जो स्पेस आहे तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे. सो असा दिवा तुम्ही नागदिव्यासाठी बनवू शकता, कारण उद्याच नागदिवे आहेत. तर नक्की असा दिवा बनवून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की हा दिवा कसा वाटला ते. Thank you so much. यामध्ये आणखीन बरेचसे प्रकार आहेत, बट मला हा आवडला आणि हा सर्वात अवघड होता, त्यामुळे मी हा बनवला आहे.